अकोल्यातून ड्रग्ज प्रकरणातला फरार आरोपी गब्बर जमादारचे अनेक कारनामे समोर आलेत. एका मिरवणुकीत तो पोलिसांवर पैसे उधळताना दिसतोय. पोलिसांच्या पथसंचलनात सहभागी झाल्याचा व्हिडिओही समोर आलाय. वाढदिवसाचा केक कापताना गब्बरच्या कार्यकर्त्यांच्या हाती तलवार असलेले फोटो दिसत आहेत. आता तर तो ड्रग्ज प्रकरणात अडकलाय, मात्र तरीही पोलिसांचं त्याच्याकडे दुर्लक्ष कसं असा प्रश्न निर्माण होतोय. जमादार हा वंचितचा कार्यकर्ता असल्याचंही समोर आलंय.
आज की शान में है मेरा किबला भी तू, मेरा किबला भी तू.
गब्बर जमादारचे हे दोन व्हिडिओ, एकीकडे तो पोलिसांवर पैसे उधळताना दिसतोय तर दुसरीकडे पोलिसांमध्ये अत्यंत रुबाबात चालताना दिसतोय. ड्रग्ज प्रकरणात तो अडकलाय तरीही पोलिसांचं त्याच्याकडे अजूनही लक्ष कसं नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. दुसरीकडे तो वंचितचा कार्यकर्ता असल्याचंही उघड झालं.
सदर इसमांची चाचपणी केली, त्यांच्यावर रेड केली आणि त्यांच्याकडून प्रतिबंधित असलेलं MD drugs आपण हस्तगत केलेला आहे. तो एक कमर्शियल क्वांटिटीचे असून त्याचं एकूण वजन 46 ग्रॅम 30 मिलीग्रॅम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती 2,30,000. त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या 2 आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.